महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री तथा उदगीर मतदारसंघाचे माननीय नामदार संजय बनसोडे यांच्या वाढदिवसाच्या मिरवणुकीत आमदार देशमुखाबद्दल अपशब्द वापरल्याने कॉंग्रेस आयचे तालुका अध्यक्ष कल्याण पाटील यांनी निषेध केला आहे.
आज उदगीरमध्ये नामदार संजय बनसोडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शिवाजी चौकात जे स्वागत आयोजित करण्यात आलं होतं, त्या स्वागतामध्ये मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत आम्हा तुम्हा सर्वांचे नेते विलासरावजी देशमुख साहेब आणि अमित भैया देशमुख साहेबांच्या बद्दल आक्षेपार्ह घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या, ज्या घोषणा सोशल मीडियामध्ये सगळीकडे व्हायरल झालेल्या आहेत. उदगीर आणि लातूर जिल्ह्याची एक राजकीय संस्कृती राहिलेली आहे. आजच्या जे घोषणा आहेत ते लातूर जिल्ह्याच्या राजकीय कारकिर्दीला काळीमा फासणारे आहेत. माननीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये अशा पद्धतीच्या जे कार्यकर्त्या घोषणा देत आहेत आणि एक प्रकारची त्यांनी मूकसंमती या घोषणाला देत आहेत, त्याचा आम्ही उदगीर काँग्रेसच्या वतीनं जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये हे अशोभनीय कृत्य ज्यांनी उदगीरमध्ये घडून आणलं, या गोष्टी उदगीरकर कधीही खपवून घेणार नाहीत. या या ज्या घोषणा त्यांनी त्या ठिकाणी दिलेले, त्या घोषणाचा पुन्हा एकदा मी तालुका काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो.